नमस्कार, मी शीतल मोहोळ News QRTमध्ये सर्वांचं स्वागत करते. आजच्या बातमीपत्राला सुरुवात करण्यापूर्वी ST कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी श्री हनुमंतजी ताटेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. गेली 6 दशके आपण आपले जीवन ST कामगारांसाठी समर्पित केल्यामुळे महाराष्ट्र ST कामगार संघटना सदोदित आपली ऋणाधीन आहे. महाराष्ट्र ST कामगार संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी पुकारलेल्या राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात कामगारांनी आपला पाठिंबा महाआरती व घंटानादच्या माध्यमातून दिलेला आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून ठिकठिकाणी मेळावे घेण्यात येत आहेत. दिनांक 27 जुलै 2024 रोजी धुळे विभागातील शहादा येथे महाराष्ट्र ST कामगार संयुक्त कृती समितीमार्फत महामेळावा घेण्यात आला. या मेळाव्याच्या निमित्ताने संयुक्त कृती समितीतील महाराष्ट्र ST कामगार संघटनेचे केंद्रीय सेक्रेटरी श्री हनुमंत ताटे यांची विशेष मुलाखत News QRT मार्फत घेण्यात आली. चला तर मग जाणून घेऊया राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या बाबतीत श्री हनुमंत ताटेसाहेब यांच्याकडून.
महाराष्ट्र ST कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने ST कामगारांच्या प्रलंबित आर्थिक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आंदोलनात्मक भूमिका घेतलेली आहे. ही भूमिका घेण्यापूर्वी काही आंदोलनं करण्यात आलेली होती. विशेषतः 11 सप्टेंबर 23 रोजी मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं उद्योगमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक झाली आणि प्रलंबित मागण्याबाबत त्यांनी जी निर्णयाची भूमिका घेतली ते लेखी स्वरूपात देण्यात आलं. विशेषतः महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वेतन दरातील फरक याची सर्व थकबाकी ही 15 दिवसाच्या आत निर्णय घेतले जातील असं स्पष्टपणे लेखी दिलं. वास्तविक पत्राला त्याला 8 महिने होऊन गेले तरी प्रत्यक्षात ती बैठकही नाही आणि निर्णय झाला नाही. त्यानंतर 4849 कोटीमधील राहिलेली उर्वरित रक्कम मूळ पगारात समाविष्ट करणे, 5,000, 4,000, 2,500 यातील तफावत दूर करण्यासाठी सरसकट 5,000 रुपये देणे, ST कामगारांना 7वा वेतन आयोग लागू करणे, कार्यरत असलेले कर्मचारी व सेवानिवृत्त असलेले कर्मचारी यांना कायमस्वरूपी सर्व गाड्यात पासाचा सवलत देणे इत्यादी मागण्यासंबंधात अप्पर सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली व अप्पर सचिव परिवहन, उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक, त्याचप्रमाणे संघटना प्रतिनिधी यांची बैठक घेऊन 2 महिन्याच्या आत त्याचा अहवाल सादर करून निर्णय प्रक्रिया सुरू केली जाईल असे स्पष्टपणे कबूल केलेले होते. तथापि त्यालासुद्धा आता 8-9 महिने होऊन गेले तरी त्या कमिटीचा अहवाल काही अजून आलेला नाही. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक लवकरच होणार आहे. त्याची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी जे प्रलंबित आर्थिक प्रश्न आहे ते सोडवणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आझाद मैदानावर आंदोलनानंतरही त्यातनं मार्ग निघाला नाही, म्हणून आता 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून बेमुदत धरणं आंदोलन कृती समितीच्या वतीने सुरू करण्यात येणार आहे. तत्पूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यांनी त्यांच्याकडेच परिवहन खातं असल्यामुळे कृती समितीची बैठक घेऊन ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकार एवढं वेतन देण्यासाठी निर्णय घेणं आवश्यक आहे. सदरचा निर्णय वेळेवर होत नसल्यामुळे ST कामगारामध्ये प्रचंड नाराजी आहे आणि ती नाराजी निष्ठप्रकार ठिकठिकाणी आता प्रगट होत आहे. म्हणून ज्या काही कमिट्या नेमल्या होत्या त्याच्या निर्णय घेण्यात यावे आणि त्याचप्रमाणे या निर्णयाची अंमलबजावणी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सुरू घेणं आवश्यक आहे. त्यासाठी आंदोलन करण्याच्यासाठी निर्णय घेतलेला असून शासनानं जर वेळीच लक्ष दिलं नाही तर संघर्ष अटळ आहे.
साहेब, आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देत आजचे हे बातमीपत्र इथंच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यासह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt channel like करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.